वाशिम जिल्ह्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये एक लाख एकोणसत्तर हजार दोनशे चौऱ्याऐंशी हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे. या नुकसानासाठी राज्य सरकारने एकशे पंचेचाळीस कोटी चौ पस्तीस लाख त्रेचाळीस हजारांची मदत जाहीर केली आहे. एक हजार आठशे चोवीस शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. मात्र शेतकऱ्यांना आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर म्हणजेच तीन हजार चारशे रुपये प्रति एकर इतकीच आणि दोन हेक्टरपर्यंत मर्यादेपर्यंतच आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये सध्या मोठी नाराजी दिसून येते.
माझ्या समेत शेतकरी आहे, आपण त्यांना विचारूया नेमकं या मदतीमधून त्यांचं काही भलं होईल का, कारण शेतीचं प्रचंड नुकसान झालं. दादा मला सांगा, खूप प्रचंड नुकसान आणि नुकसानाची भरपाई अति तुटपुंजी आणि कमी.
अतिशय भरपूर नुकसान झालेलं आहे. शेतीच्या शेती जमिनी जमीन खरडून गेलेली आहे. पूर्ण शेतात पाणी साचलेलं आहे आणि शेतकऱ्याच्या याच्यामुळे जास्त नुकसान झाले. कोणी शेतात जे जायला गेलं तर पाय फसत आहे आणि सरकार ही तुटपुंजी मदत अ, शेतकऱ्याला देत आहे. या तुटपुंजी मदतीमुळे सरकार शेतकऱ्यांचं काही भलं होणार नाही.
भरपाई घोषित झाली ही केवळ आठ हजार पाचशे हेक्टर म्हणजे थोडक्यात चौतीसशे रुपये प्रति एकर आणि याचा उत्पादन खर्च अठरा ते वीस हजार रुपये. काय
साहेब, अठरा ते वीस हजार रुपयाच्या वर येते. आता आम्हाला यावेळेस तर ते आमचं खतही वाहून गेलं, बी वाहून गेली आणि जमीनही वाहून गेली. त्याच्यामुळं हे चौतीसशे रुपये शेतकऱ्याच्या प्रती सरकार शंभर टक्के आत्महत्या करण्याच्या प्रवृत्तच करायला लागलं. जसं की आता अं, शेतकऱ्यांना बी शेतकऱ्याच्या हातात जर पावर असला असता तर शेतकऱ्यांना सरकारवर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता की आत्महत्या करा करायला हे भाग पडायला लागलं सरकार शेतकऱ्याला. कारण आता शे- शेतात पाणीच पाणी आहे, पूर्ण शंभर टक्के नेस्त नाबूद झालेला आहे शेतकरी. आणि हे चौतीसशे रुपये जसं की आता मजूर लोक सोयाबीन सोंगायचे प्रति एकर आहे, तर प्रति एकराच्या हिशोबानं खत गेलं, बी गेले, मजुरी गेली, बाकीचं सगळं शेतात काही राहिलेलं नाही. आमची शे- शेतकऱ्याच्या वतीनं एक शंभर टक्के अशी सरकारकडे मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट माफी, कर्जमाफी करून मदत जाहीर करावी.
जी काही मदत जाहीर झाली ती अतिशय तुटपुंजी आहे, यामध्ये काही होणार नाही, कारण पुढचं देखील पीक पेरायचं आहे. ते पीक पेरण्यासाठी शेती पण नाही राहिली, जमीन पण नाही राहिली. काय सांगाल सरकारला?
नाही, आता सरकारनं तर अ, तोंडाला पाण्यात पुसलेली आहे. कारण अ, कापणीचा खर्च एकच जर गोष्ट धरली तर कापणीचा खर्च आमच्या इकडे भाव साडेतीन हजार रुपये एकर आहे आणि मदत किती आहे चौतीसशे. परंतु कापायला आता शेतातच काही राहिलं नाही, अशा पद्ध म्हणजे अशा पद्धतीची परिस्थिती आहे. पण आता शेत पुढच्या पिकासाठी खाली तर कर नाही, मग आम्हाला काय मदत मिळते?
जी काही मदत जाहीर झाली ती अतिशय तोकडी आहे. या मदतीमधून शेतकऱ्यांचं कोणतंही भलं होणार नाही. यासाठी राज्य सरकारने वाशिम जिल्ह्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. किशोर गोमाशे, न्यूज एटीन लोकमत, चिखली सुर्वे, वाशिम.